प्रेरणा सहकारी बँक अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात जी आहे लिपिक पदासाठीची ही जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, कोल्हापूर जिल्हा नागरी सहकारी बँक्स, नागरी बँक्स सहकारी असोसिएशन लिमिटेड यांच्या अंतर्गत जी bank आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र व 742 कोटी प्लस व्यवसाय असलेल्या तसेच संपूर्ण कोअर बँकिंग सोल्युशन व विविध डिजिटल चॅनल वापरत असलेल्या बँकेत आपले करिअर घडवू इच्छिणाऱ्या पदवीधारकांकडून असिस्टंट क्लर्क या पदाकरता अर्ज मागवण्यात येत आहेत. पाहू शकता, यामध्ये पदभरती आहे एकूण 20 जागा. यामध्ये कोणत्याही शाखेची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता, यामध्ये MSc IT समतुल्य प्रमाणपत्र अभ्यासक्रम उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. प्राधान्य जो आहे हा JAIIB, CAIIB, GDC NA उत्तीर्ण तसेच शासन मान्यताप्राप्त इतर संस्थेची जी वॅमनिकॉम ही पदवी आहे, बँकिंग सहकार कायदेविषयक पदविका या असतील अशा उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. वयाची मर्यादा आहे 22 ते 35 वर्ष दरम्यान. संगणकावर काम करता येणं आवश्यक, तसेच संगणकावर मराठी इंग्रजी टायपिंग येत असल्यास प्राधान्य असेल. बँका, पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थांमधील कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य असेल. पुणे जिल्ह्यातील उमेदवारांना प्राधान्य असेल. ज्ञात भाषा ज्या आहेत मराठी, इंग्रजी आणि हिंदी येणं आवश्यक आहे. अर्ज करण्याची पद्धत आणि निवड प्रक्रिया पाहू शकता. उमेदवाराने प्रथम सर्व सूचना काळजीपूर्वक वाचाव्यात व त्यानंतर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यानुसार पाहू शकता, Prerna cooperative bank limited, Thergaon, Pune इथे जे आहे बँकेसाठी आवश्यक असलेले असिस्टंट क्लर्क पदासाठीची भरती प्रक्रिया सहकार आयुक्तांच्या पॅनलवरील कोल्हापूर जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशन लिमिटेड कोल्हापूर यांच्यामार्फत राबवली जाणार आहे. यानुसार पाहू शकता, परीक्षेचं शुल्क 600 रुपये आणि 108 रुपये GST म्हणजे 708 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षेमध्ये पाहू शकता 100 गुणांची बहुपर्यायी CBT पद्धतीची परीक्षा ही घेतली जाईल. परीक्षेचं तारीख, वेळ, ठिकाण हे लवकरच अधिकृत संकेतस्थळावर जारी केले जाईल आणि यानंतर तोंडी मुलाखत जी आहे ती सुद्धा आयोजन केले जाईल. या संदर्भातली अपडेट दिली जाईल. त्यानंतर मेरिटप्रमाणे उमेदवारांचं सिलेक्शन केलं जाईल. अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख हे 19 मार्च 2025 5 वाजेपर्यंत असणार आहे. या संदर्भात अन्य कोणत्याही खुलाशासाठी बँकेच्या मोबाईल नंबर जो आहे या मोबाईल नंबर किंवा ईमेल IDवर संपर्क केला जाऊ शकतो. याचबरोबर पाहू शकतो, यासाठी अर्ज करण्याची पद्धत देण्यात आली आहे. अधिकृत संकेतस्थळ जे आहे यावर अर्ज करण्यासाठीची लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशन लिमिटेड यांच्या अंतर्गत हा अर्ज केला जाऊ शकतो. याबद्दलची डिटेलमध्ये माहिती देण्यात आली आहे. पाहू शकता कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे. प्रेरणा कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड याचा ॲड्रेस आहे. या बँकेसाठी आवश्यक असलेली ही पदभरती आहे. अधिकृत संकेतस्थळ जे आहे पाहू शकता, हे संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावर लिंक उपलब्ध आहे. टेलिग्रामवर लिंक देण्यात आली आहे, त्याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. इथे पाहू शकता ही अधिकृत संकेतस्थळ आहे कोल्हापूर जिल्हा सहकारी बँकसाठीचं. इथे ऑप्शन आहे पोर्टलवर अर्ज करण्यासाठीचा. इथे पाहू शकता प्रेरणा कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड अर्ज करण्यासाठीची link, Ichalkaranji merchant cooperative bank limited अर्ज करण्यासाठीची लिंक इथे उपलब्ध आहे. न्यू रजिस्ट्रेशन सेक्शनवर क्लिक करून अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.